रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाजदास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पुन्हा एकदा नव्याने, नव्या आशेने, नव्या उमेदीने, नव्या प्रेरणेने एक नवीन असा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम खास होणार बरं का. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर थोडं आपल्या व्हिडिओचं इंट्रोडक्शन देणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कशावर बनणार आहे, काय, हे अगदी एकदम म्हणजे महत्त्वाची गोष्ट काय, कारण <clears throat> जेवायला जायचं म्हटल्यावर आयटम कोणते, पदार्थ कोणते हे तर महत्त्वाचं पाहिजे ना, माहीत माहिती पाहिजे तरच जेवायला जाणं म्हणजे जेवायला <clears throat> जायला मजा येते. तर त्याच प्रकारे व्हिडिओ पुढे बघण्या अगोदर व्हिडिओमध्ये काय आहे ते मी अगोदरच सांगून टाकतो, म्हणजे कसं तरच व्हिडिओ बघायला तुम्हाला मजा येणार किंवा तरच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणार, नाही तर स्किप करून पळून जाणार आहे. त्यामुळं आज जो व्हिडिओ आपण बघणार आहे, तुम्ही बघत आहात, आणि जो व्हिडिओ आपण आज बनवणार आहे तो व्हिडिओ एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटीचा होणार आहे. कारण की एकच बोल आपण शिकणार आहात आज, आणि बोल फक्त चार मात्र्याचा आहे. आणि त्या चार मात्र्यामध्ये तुम्ही हरिपाठ म्हणू नका, भजन म्हणू नका, रामकृष्ण हरीची साखळी म्हणू नका, भारुड म्हणू नका, कीर्तनातील विठ्ठल विठ्ठल म्हणू नका <clears throat> किंवा भजनाची जी साखळी असते ती तुम्ही त्या एकाच बोलावर वाजवू शकता. आणि तो बोल कोणता आहे ते मी व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओ एकदम आपण कमी वेळेचा बनवणार आहे, थोडा मोठा झाला तरी काही हरकत नाही, पण मी एक एक स्टेप स्टेपने तो बोल कुठे वाजवायचा आहे, कसा वाजवायचा आहे, कोणत्या पद्धतीने वाजवायचा आहे, चॅटीवर कुठं वाजवायचं आहे, उतरणी म्हणून कुठं वाजवायचं आहे, उठवणी लग्गी म्हणून कुठं वाजवायचं आहे, भजनी ठेका म्हणून कुठं वाजवायचं आहे, हरिपाठात कुठं वाजवायचं आहे, ते सगळं मी एक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि बोल एकदम शेवट सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करूच नका आणि एका सेकंदामध्ये व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ आपला एकदम बेस्ट होणार आहे आणि आपण एकदम मनमोकळेपणाने आज व्हिडिओ बनवणार आहे. कारण बोलच इतकं खास येतो, माझा खास आहे, मी म्हणून तो व्हिडिओ बनवतोय आणि तो तुम्हाला पण तुमचा पण खास व्हावा तो बोल, म्हणून त्या आशेने, त्या प्रेरणेने आणि त्या उमेदीने मी आजचा व्हिडिओ बनवतोय. कारण जे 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 आपण असे ठावे ते इतरांसी सांगावे, इतरांसी द्यावे, म्हणून या हिशोबानं या या एक हेतूने आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहे. बोल एकदम खास आहे बरं का, म्हणजे जास्त त्यावर बोलण्याचं काही हेच नाही, बोल तुम्हाला शंभर टक्के आवडणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघाच. आता मी तो बोल अगोदर वाजून दाखवतो एक एक पद्धतीनं, भजनामध्ये कसं वाजवायचं, हरिपाठामध्ये कसं वाजवायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हरिपाठामध्ये अगोदर वाजून दाखवतो, म्हणजे तुम्हाला थोडी आशा निर्माण होईल का पुढं पुढं कशात वाजवायचं आहे. तर हरिपाठात अगोदर सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करवले चंद्रे घेऊनिया, धार गदा कास पीतांबर, धरणी अनंत राजे ध्यान, कर कमले तत्पती श्रवणी, देवा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहे माझ्या देवा पाहुणी. हा बोल आहे तो. तुळसी हार गळा कासे पितांबर. या पद्धतीनं झाला हरिपाठामध्ये. आता भजनामध्ये घेऊ, <clears throat> Ramakrishna हरीची साखळी घेऊ. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. आता रामकृष्ण हरीचा मूळ ठेका घेतो आपला, धा गिण धा गिण धा किण तग गिण, त्यामध्ये तो ॲड होतो का नाही ते बघा. राम कृष्ण हरी, हा मूळ ठेका. जय जय राम हरी जय जय राम कृष्ण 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 जय राम. ही झाली रामकृष्ण हरीच्या साखळीमध्ये आपण तो बोल वाजून दाखवला. आता ते पुढे स्टेप बाय स्टेप बोल सांगितल्यावर तुम्हाला शंभर टक्के समजणार आहे बोल कसा बसला. तर त्यानंतर आता एक दोन झाले, त्यानंतर हरिपाठ, हरिपाठ झालाय, त्यानंतर भजनामध्ये विलंबितला सुद्धा चालणार आणि भजनी ठेका म्हणून सुद्धा त्याचा वापर होणार आहे. आता मी अगोदर भजनामध्ये कसं वाजवायचं भजनी ठेक्यावर अगोदर म्हणून दाखवतो, तीच चाल तीच लय या बोलावर वाजून दाखवतो. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. आता हे झालं भजनी ठेक्यावर वाजून दाखवलंय. तर आता तोच बोल सुरुवातीपासून उठावण म्हणून उतरणी म्हणून त्याच बोलावर सगळं काही हीच चाल हीच लय त्याच बोलावर मी वाजून दाखवतो. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कासे पीतांबर, अमरे निरंतर हेची ध्यान, अमरे निरंतर हेची ध्यान, अमरे निरंतर हेची ध्यान.
हे झालं त्याच बोलाची उतरणी, त्याच बोलाची लग्गी, त्याच बोलाचा भजनी ठेका, म्हणजे साधा भजनी ठेका झाला. तर त्याच बोलावर आता भजनसुद्धा वाजून दाखवलं, हरिपाठ वाजून दाखवला, त्यानंतर रामकृष्ण हरीची साखळीसुद्धा वाजून दाखवली. आता लग्गीमध्ये कसं वाजतंय ते बघा, त्यानंतर मी बोल समजावून सांगतो, एक एक अक्षर सांगतो, नीट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओज खूप खास आहे हो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की रेड हार्ट पाठवा, लाल बदाम पाठवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला असं मला तरी समजेल. तर आता लग्गीमध्ये कसं वाजतंय बघा, बोलतोच आहे, लय बघा लय, या पद्धतीचा बोल आहे. तर आता हरिपाठ झाला, रामकृष्ण हरीची साखळी झाली, भजनी ठेका, भजन भजन साखळी झाली. त्यानंतर आता भारुडामध्ये जे काय म्हटलं आता भानुदास एकनाथ, हां त्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट उठाव, आपलं लग्गी म्हणून वाजवा किंवा आपला साधा ठेका म्हणून वाजवला सरपटीचा, त्यावर सुद्धा एकदम बेस्ट बसणार. कसं भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, हे झालं भारुडामध्ये. आता एक हां जसं जसं आठवण मी तसं तसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या प्रकारे फुगडी खेळायला राधा कृष्ण गोपाल कृष्ण म्हटलं जातं, त्यासाठी सुद्धा खास वाजवायचं लग्गी म्हणून वाजवा किंवा आपला जो ठेका आहे त्या पद्धतीने वाजवा. राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण, या पद्धतीने. आता लग्गीत राधा कृष्ण कसं वाजवायचं, भानुदास एकनाथ कसं वाजवायचं ते बघा. राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
या पद्धतीनं, कारण हा बोल इतका खास आहे, हा बोल शिकले तर तुम्हाला दुसरा कोणताच बोल शिकायची गरज नाही. असं या बोलाचं मी वैशिष्ट्य वैशिष्ट्य सांगतो, कारण हा एकच बोल शिका, दुसरं काही शिकण्यापेक्षा मी तर म्हणतो मना भजनी ठेका शिकायची गरज आहे ना दुसरी लग्गी शिकायची गरज आहे. हा एक बोल भजनामध्ये वाजवला तर शंभर टक्के तुमची हवा होणार आहे, मी गॅरंटेड सांगतो. आणि आता एवढं झालं, त्यानंतर कीर्तनातील विठ्ठल विठ्ठल या बोलावरच वाजवलं जाते. तर कसं ज्यावेळी फास्ट होऊन जातं आणि हार घालायच्या वेळी किंवा म्हणा विठ्ठल विठ्ठल आपली चाल झाल्यानंतर म्हटलं त्यामध्ये सुद्धा हा बोल चालतो. विठ्ठल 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 आता बोल विठ्ठल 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 विठ्ठल. हे झालं या स्पीडमध्ये आहे. आता त्यानंतर धागिनंतर घेतल्यानंतर घे गीताचे बोल घेतो ना आपण, त्याच्यामध्ये सुद्धा हा ॲड करतो. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि कीर्तनातील जे मध्ये मध्ये विठ्ठल विठ्ठल म्हटलं तर त्या त्यासाठी सुद्धा हा बोल चालतो. तर कसं विठ्ठल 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 आता तुम्ही म्हणता ना अगोदर एवढ्या वेळ तर काही ते चालत नाही, मग सुरुवातीला डायरेक्ट घेतलं तरी काही हरकत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. या पद्धतीने तुम्ही जशी प्रॅक्टिस करता ना या बोलाची तसा तो बोल प्रत्येक ठिकाणी वाजला जाईल. आता कीर्तनातील झालं, हरिपाठातलं झालं, आता त्यानंतर अजून कुठं वाजवता येईल, तुम्ही जो प्रश्न करता त्या ठिकाणी हा बोल वाजला जाईल. आता एवढ्या पद्धतीने वाजतो म्हणलो हा बोल तुम्हाला मनात येईल त्या ठिकाणी तुम्ही वाजवू शकता, वाटेल तिथे वाजवू शकता. आता या पद्धतीने मी सांगितलंय. आता बोल काय ते एकदम सुटसुटीत सांगूया. अगोदर बोल मी स्लोली वाजवून दाखवतो, त्यानंतर स्पीडमध्ये कसं वाजतो, त्यानंतर लगेच कसं वाजतो ते एकदा सांगतो आणि बोलाचे अक्षर लगेच सांगतो. आता हरिपाठाच्या त्या लयमध्ये जसा एकपट दुप्पटमध्ये वाजवला जातो ना त्या पद्धतीने मी सांगतोय. हा झाला एक पट किंवा दुप्पट म्हणजे स्लो गतीनं. आता त्यानंतर.
तर फास्टमध्ये कसं वाजतो ते बघा. या पद्धतीनं फास्टमध्ये वाजतो आणि त्यानंतर लग्गीमध्ये कसा वाजतो ते एकदा बघा आणि लगेच आपण अक्षर सांगू. आता अगोदर सांगायला पाहिजे होतं की हेडफोन लावून व्हिडिओ ऐका, त्यामुळे बोलाची जी रिदम आहे, जो गोडपणा आहे ना, तो हेडफोनमुळे स्पष्टता ऐकू येते. धुमाचा जो आवाज येतो हेडफोनमध्ये स्पष्ट ऐकू येतो, पण काय हरकत नाही. जर हेडफोन आत्ता लावले असेल आत्ता लावा आणि परत एकदा व्हिडिओ बघा, एकदम क्वालिटी वाटणार आहे आणि तो बोल तुम्ही शिकून घ्या. एकदम स्लोली प्रॅक्टिस करा, फास्ट प्रॅक्टिस करा, जेवढी होईल तेवढी प्रॅक्टिस करा, पण करा, कारण हा बोल खूप महत्त्वाचा आहे. आता लग्गीवर एकदा वाजू आणि आपण अक्षर सांगू आणि व्हिडिओ व्हिडिओचा शेवट करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये रेड हार्ट पाठवायला विसरू नका. आता त्यानंतर उठावून कोणती घेतली तरी हा बोल लग्गीमध्ये वाजला जातो. आता आपण सोपी उठावून घेऊ आणि लग्गीमध्ये कसा वाजतो ते बघा. तर या पद्धतीने लग्गीमध्ये वाजतो. स्लोली वाजून दाखवतो लग्गी एकदा, परत लक्ष द्या. तुम्ही म्हणताना आता लग्गीचे अक्षर वेगळे असेल, काहीच नाही, दुसऱ्या वेळी हात खाली जातो हे पण लक्षात ठेवा. या पद्धतीने काही हरकत नाही, एकदम खास बोल आहे. आता अक्षर एका मिनिटाच्या आत आपण अक्षर सांगून व्हिडिओचा शेवट करूया. तर अक्षर आहे धा धिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट तागे तिट्ट. एक एक अक्षर समजून घ्या. धा धिट्ट धा, दोन्हीकडनं थाप आणि वरती ग वाजवायचा. धा धिट्ट, दोन बोटाने धी म्हणजे धी आणि इकडे वरती ग सोबत घ्यायचं, धी ट, सिंगल बोटाने ट शाईवर, धा धिट. धागे तिट, धा परत तोच धा घ्यायचा आणि गे म्हणजे तुम्हाकडे वरती, धा गे ती ट, तिट आपलं सिंगल सिंगल तिट, धागे तिट, धा गे तिट, धा धिट धागे तिट आणि धा तिट तागे तिट, धा तिट तागे तिट.
सोपे अक्षर आहे, एकदम सोपा बोल आहे, खरोखर प्रॅक्टिस करा, एकदम सगळीकडे चालणार आहे. तर परत एकदा लक्ष द्या, हळूवार मी समजावून सांगतो आणि तुम्ही पण बोल लिहून घ्या, टाळीवर बसवा आणि शक्यतो बोल टाळीवरच बसवत चला, मगच प्रॅक्टिस करत चला, जेणेकरून बोल चुकत नाही, तालातून हुकत नाही. किती वेळा मी सांगतो की बोल शक्यतो टाळीवरच प्रॅक्टिस, अगोदर टाळीवरच बसवत चला. परत एकदा बोल समजावून घ्या. धा धिट्ट धा धिट्ट धिट्ट धागे तिट्ट आणि धा तिट्ट तागे तिट्ट. हा झाला सरपटीवर कसा वाजवायचा या प्रकारे समजावून सांगितलं. आता चाटीवर कसा वाजवायचा ते एकदा लक्ष द्या. धा धिट्ट सगळं चाटीवरच घ्यायचंय, दुसरं कोणतंच बोट वापरायचं नाही, फक्त चाट. धा धिट्ट धागे तिट्ट आणि धा तिट्ट धा गे तिट्ट या पद्धतीने धा तिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट धागे तिट्ट. आता याची एक खासियत आहे, ताके घेतलं ताके धुमाकडे खाली दुसऱ्या वेळे धा तिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट ताके घेतलं तर एकदम बोर्ड वाजून निर्माण होणार आहे. धा तिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट धागे तिट्ट धा तिट्ट धागे तिट्ट. या पद्धतीने आपला बोल आजचा एकदम बेस्ट बोल, याला आपण कॉम्बो म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि जरूर प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रेड हार्ट पाठवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.